ॲक्च्युअली आपण धावतोय खरं तर, एक होडी आणि ती खाली घेऊन जात आहेत. मला वाटतं मासेमारीसाठी नेत असतील. खडकांच्या अगदी जवळ आलोय आपण, बघू शकता किती मस्त वाटतंय, एकदम भारी. आणि फिरायला पण जबरदस्त वाटतं यांच्यावरती. ॲडव्हेंचर झाला. या साईडला मच्छीमारांची होडी पण आहे, कुठची नाव असेल बघू शकताय, दिर्वा देवी प्रसाद. जरी कोण बघत असाल तुमच्यापैकी ब्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज तुम्ही पाठीमागे माझ्या रेती बघताय. सो आपण डिफरंट ठिकाणी आहोत. भाड्या घेऊन आलो होतो खवणे साईडला आणि आज सुट्टी घेतली कामावरती. सो मी इकडे येणार होतो तर तयारीतच आलो. मस्त म्हटलं बीचवर जाऊन येऊया, कारण एकदम जवळ होतो. सो तुम्हाला बीच पण दाखवतो आणि बरेच वेळा खवणे बीच दाखवलं आहे मी, तरी पण आता आलोय तरी बीच बघायला कोण कंटाळा करत नाही, तर तुम्हाला दाखवतो. आणि सध्याचं वातावरण इकडचं दाखवतो कसं आहे. आता मी भाडा घेऊन पोहोचलो आहे करेक्ट, सोडून वगैरे आलो आहे पुढे. आता आता 12:38 झालेत करेक्ट. सो थोडा वेळ फिरूया आणि नंतर पुढे पुढे तुम्हाला आज ब्लॉग बघायला मिळेल. सो अशा प्रकारे होणार आहे आजचा ब्लॉग, एकदम इंटरेस्टिंग. आणि आज रिक्षासोबत आहे, गाडीवरती पार्क केलेली आहे वरच्या साईडला मस्त. सो दाखवतो आता पाठीमागचं वातावरण कसं आहे. आल्या आल्यावरनंच माझं लक्ष इकडे पडलेलं सगळ्यात पहिला. तुम्ही बघू शकता इकडे मस्त मच्छीमार आणि जाळी सुकत घातलेली आहेत संपूर्ण तिकडेपर्यंत. आणि एक चांगलं वाटतं भारी. इकडे या साईडला सुद्धा पाणी आहे आणि बघितलं तर या साईडला सुद्धा. सो आता जाऊया, या साईडला पूर्ण पसरलेला समुद्र आहे. या साईडला मच्छीमारांची होडी पण आहे, कुठची नाव असेल बघू शकताय, दिर्वा देवी प्रसाद. जरी कोण बघत असाल तुमच्यापैकी ब्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. आणि होडी कशा प्रकारे आहे बघा मच्छीमारीची, मोठी तर आहे बरीच. आणि त्याशिवाय साईडला असं आहे, काय म्हणतात आता प्रॉपर मला माहिती नाही, पण अशा प्रकारे आहे. हे आपला वल्लवरे नाकवा करतात ते, एकदम जबरदस्त आणि भारी वाटते बघा. आणि जर कोण होडीवाले बघत असाल माहितीगार तर नक्की सांगा याला काय म्हणतात कमेंट करून. एकदा मी आलो होतो तेव्हा डॉल्फिन पण बघितलेले मी या साईडला आणि भरपूर होते, एकदम 14-15 तरी डॉल्फिन होते. तर मला वाटलं येत असतील मध्ये मध्ये, पण ते रेअर होते इकडच्या साईडला येणं त्यांचं. सो पहिली गोष्ट तर इकडच्या साईडला जातो मस्त. इकडे या साईडला मोठा डोंगर आहे, या साईडने रोड आलाय, बऱ्याच जणांना माहिती असेल, पण इकडनं कोण नसाल तर माहिती नाही. तिकडे एक मस्त होमस्टे आहे मला वाटतं, तिकडनं कसलं वाटत असेल वरनं विचार करा तुम्ही जर होमस्टे वगैरे घेतलात तर. सो जाऊया या साईडला, खडकं वगैरे बघूया, पाणी कमी वाटते. सो जरा त्या साईडने पुढे पुढे जाऊया आणि फिरत फिरत येऊया. खडकांच्या अगदी जवळ आलोय आपण, बघू शकता किती मस्त वाटतंय, एकदम भारी. आणि फिरायला पण जबरदस्त वाटतं यांच्यावरती, ॲडव्हेंचर झाला. बघू शकताय, एकदा मागच्या वेळी आलो होतो तेव्हा पाणी एकदम पुढेपर्यंत यायचं, इकडेपर्यंत वरती. आता तर नाही, आता असं आहे. बघू शकता किती जबरदस्त आहे. आणि डोंगराच्या पण एकदम जवळ आलं आता बघा. आणि मस्त माड्याची झाडं वगैरे आहेत वरती.
म्हणजे ही दोन खडकं बघा केवढी मोठी आहे. हे आता इकडे कसे आलेत, वाहून आलेत, कसे आलेत काय माहिती. बघू शकता अशा प्रकारे सगळीकडे खडकच खडकं. बस झाला, जास्त पुढे नको जाऊया आपण, तिकडच्या साईडला जाऊया आता. ॲक्च्युली आपण धावतोय खरं तर, एक होडी आणि ती खाली घेऊन जात आहेत. मला वाटतं मासेमारीसाठी नेत असतील. सो गेली, लावली त्यांनी पाण्याला. आपल्याला यायला थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे थोडक्यासाठी मिस झाला, तरी धावतच आलेलो मी. बघू शकताय. गेले मंडळी ते बसून त्या साईडला. सो इकडे होती या साईडला, सरकवत सरकवत ते घेऊन गेले याच्या सहाय्याने. हे बघा, याच्या सहाय्याने घेऊन गेले. खरं तर मी होतो तिकडच्या साईडला, तिकडनं इकडे धावत येईपर्यंत गेले. आलोयच तर म्हणजे या साईडला पण होड्या आहेत भरपूर, तुम्ही बघू शकताय. नीना देवी प्रसन्न. आणि या साईडला छोट्या छोट्या याच्यामध्ये जाळी वगैरे लोडच केलेली आहेत. इकडे या साईडला पण आहेत छोट्या छोट्या. लहान मुलांना होड्यांचं अट्रॅक्शन जास्त असतं लहान असताना. इकडे गोनसारखं काहीतरी आहे, काय माहिती नाही एवढा. हे बघा या साईडला लहान मोठ्या साईजचे आहेत, मोठ्या मोठ्या. पूर्ण तिकडेपर्यंत होड्याच होड्या. सो दुसरी होडी, दोन होड्या भेटल्या आपल्याला आणि ही जर सरकवायला मदत पण केली त्यांना मस्त.
अशा प्रकारे एकदम थोडक्यात आणि मस्त आपला फिरून झालेलं आहे आणि तुम्हाला पण थोडंफार दाखवलं आहे. तर आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो जाता आता रिक्षाकडे आणि मस्तपैकी निघूया आपण आपल्या घराच्या दिशेने आणि बाकी कुठे काय जायचा प्लॅन नाही. सो चला जाऊया, let's go. इकडे पार्किंगची सोय आहे, मस्त गाडी लावू शकताय आणि इथून पण तुम्ही नजारा घेऊ शकता. ते बसायला केले तुम्ही बघू शकताय आल्यानंतर. सगळ्यांना माहिती आहे, नवीन जर कोण इकडनं नसेल आणि येत असेल फिरायला वगैरे तर मस्त आहे, फॅमिलीसाठी तर एकदम मस्तच भारी. सो चला निघूया. गाडीचं काम कसं वाटतंय परत एकदा कमेंट करून नक्की सांगा. Let's go. Finally आपण निघालोय आणि आता येऊन पोचलोय. इथे वाटेतच एक फिश फॅक्टरी लागते, तुम्ही बघू शकताय. आता आणखीन पण काम चालू आहे मोठ्या प्रमाणात आणि वातावरण आता दमट झालंय. इथेच थोडा अरुंद रस्ता आहे, पुढे गेल्यानंतर मस्त पूर्ण कुडापर्यंत हायवेज आहे. एक 15-20 मिनिटात, 20 मिनिटं लागतील कुडामध्ये पोहोचायला करेक्ट. आणि या साईडला रोड गेला तो वेंगुर्ल्याला गेलाय, इकडनं राईट साईडने आपल्याला लेफ्टला जायचं आहे.
A few moments later.
भेटतोय तुम्हाला डायरेक्ट आता घरी. तर मंडळी, तिकडनं येताना बाबूने फोन केला की आईची अचानक तब्येत बिघडली आणि आईची शुगर अचानक वाढलेली, त्याच्यामुळे मग कुडामध्ये घेऊन गेलो आणि नंतर मग घरी आलो. आणि आता तशी तब्येत बरी आहे, पण डॉक्टरने टेस्ट वगैरे करायला सांगितले, उद्या आता जाणार आहेत. सो त्याच्यामुळे पुढे ब्लॉग कंटिन्यू झालेला नाही. तर आणि आई पण आज दिसलेली नाही ब्लॉगमध्ये, सो उद्या दिसेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता काय नाही, कसा बीच वाटला आमचा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.